नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच गटप्रवर्तकताई. तर मी देवानंद गावंदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच आशा कार्यकर्ताताई यांच्या संबंधीचे व्हिडिओ, बातम्या, माहिती, शासन GR, शासकीय योजना जे काय येत असतील ते सर्व आपल्या चॅनलवर आणत असतो. तर अशाचमध्ये आता एक व्हिडिओ हा मी टाकलेला आहे की तुमचं जर यूट्यूब चॅनल असेल, अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, तुमच्याकडे जर तुम्ही स्वतःचं यूट्यूब चॅनल उघडलेलं असेल आणि त्यामध्ये जर तुम्ही ही चूक करत असाल तर मग तुम्हाला एकही पैसा मिळणार नाही आहे. कारण की आता तुम्हाला सावधान करणं माझं काम आहे आणि यूट्यूबचे रूल्स अँड रेग्युलेशन्स हे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. कारण की यूट्यूबचे जे पॉलिसीज आहेत हे तुम्हाला माहीत नसल्या तर मग तुम्हाला तुमच्या चॅनलवर काहीतरी अडथळा किंवा मग इतरही प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतात. तर यामध्येच मी तुम्हाला सावधान किंवा मग सूचित करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तुम्हाला नेमकं कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे अशा दोन गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण की मी खूप साऱ्या अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांचे चॅनल चेक करत असतो, बघत असतो, त्यांच्या जे डिस्क्रिप्शनमध्ये काय त्यांनी लिहिलेलं आहे, कसं त्यांनी डिस्क्रिप्शन लिहिलेलं आहे आणि त्यांचा व्हिडिओ कशा प्रकारचे आहेत याबद्दलचे मी चेक करत असतो आणि त्यावरून मी आता डेटा कलेक्शन केला आहे आणि तुम्हाला याबद्दल सांगत आहे. तर व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण पहा आणि पूर्ण तुमच्या ध्यानात येईपर्यंत हा व्हिडिओ बघा, कारण की स्किप केल्यानंतर तुम्हाला काहीही समजणार नाही. कारण की जी पॉलिसी मी तुम्हाला सांगणार आहे यूट्यूबबद्दलची आणि त्याबद्दल जी माहिती तुम्हाला सांगणार आहे त्यावरून तुम्हाला आता सावधान होणं गरजेचं आहे. तुम्ही सावधान व्हाल आणि तुमच्या चॅनलवर जे तुम्ही व्हिडिओज टाकता किंवा डिस्क्रिप्शन लिहिता तर त्यावर तुम्हाला काय खबरदारी घ्यायची आहे याबद्दल आता आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागच्याच वर्षी म्हणजे 2-3 महिन्या अगोदरच मी एक चॅनल बघितलं होतं ज्यामध्ये खूप सारे सबस्क्रायबर होते आणि त्यांचे सबस्क्रायबर जवळपास 1555-56 केच्या आसपास जवळपास होते. म्हणजे खूप सारे सबस्क्रायबर त्यांचे होते आणि चांगलं इन्कम ते त्या चॅनलवरून करत होते. परंतु एक गलती त्यांच्याकडून झाली आणि त्या गलतीमुळे त्यांचं चॅनल जे आहे ते यूट्यूबनं डिलीट केलं आणि त्यांना पैसेसुद्धा त्यावरून मिळाले नाही आहेत. परंतु पैसे सुरुवातीला त्यांना खूप सारे मिळाले, चालू होते, त्यांचं इन्कम चालू होतं, परंतु मात्र त्यांच्या जे गलती त्यांनी रेग्युलरली चालू ठेवली त्या गलतीबद्दल त्यांना यूट्यूबने एकदम त्यांचं चॅनलच डिलीट केलं आहे. तर अशाबद्दलची मी तुम्हाला माहिती संपूर्ण सांगणार आहे आणि तुम्हाला तुमच्या चॅनलवर काय गलती नाही करायची आहे, काय चूक नाही करायची आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर ताईंनो, यूट्यूबच्या काही पॉलिसीज आहेत, त्यामध्ये जे मिसलिडिंग मेटाडेटा येते, त्याबरोबर रियूज कंटेंटचं जे प्रॉब्लेम येत असते तो, त्यानंतर कॉपीराईट स्ट्राईक, कॉपीराईट क्लेम वगैरे वगैरे अशा प्रकारचे त्यांचे क्लेम किंवा स्ट्राईक किंवा मग पॉलिसीज असतात, ज्या पॉलिसीच्या अंडर राहून आपल्याला काम करायचं असते, त्यांचं उल्लंघन आपल्याला करायचं नसते. तर आता सर्वात महत्त्वाची पॉलिसी मी तुम्हाला सांगणार आहे की मिसलिडिंग मेटाडेटा. तर मिसलिडिंग मेटाडेटामध्ये काय आहे की तुम्हाला तुमच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे डिस्क्रिप्शन तुम्ही लिहिता त्यावर आधारित असते मिसलिडिंग मेटाडेटा. त्यामध्ये मिसलिडिंग झाला नाही पाहिजे. त्यांचं जे मेटाडेटा असतो डिस्क्रिप्शनमध्ये त्यामध्ये मिसलिडिंग झालं नाही पाहिजे. ते जर झालं तर मग तुम्हाला त्यावर यूट्यूब जे आहे तुमचं चॅनलला ब्रेक करणार किंवा मग बंदसुद्धा करू शकते. तर यावर आता मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे की मिसलिडिंग मेटाडेटा म्हणजे काय आणि तुम्हाला काय काय खबरदारी घ्यायची आहे. तुमचं जे डिस्क्रिप्शन तुम्ही लिहित असता, टाकत असता व्हिडिओच्या मध्ये, ते तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वात आधी मी तुम्हाला सांगून देतो की डिस्क्रिप्शन म्हणजे काय असते. तर बघा, आपण जेव्हा व्हिडिओ अपलोड करतो त्याखाली आपल्याला टायटल आणि अशा प्रकारचं हे डिस्क्रिप्शन लिहावं लागत असते, ज्यामध्ये कीवर्ड्स असतात, त्यानंतर हॅशटॅग असतात. तर हॅशटॅग तुम्ही इथं बघू शकता या डिस्क्रिप्शनमध्ये किती सारे आहेत, खूप सारे हॅशटॅग आहेत की असं समजा की 100-150च्या आसपास हॅशटॅग यांनी यामध्ये टाकलेले आहेत. तर एवढे हॅशटॅग आपल्याला नको असतात. आपल्याला फक्त यूट्यूब पॉलिसीनुसार फक्त फक्त आणि फक्त 15 हॅशटॅगच आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण टाकू शकतो, त्याच्यावर टाकू शकत नाही. ते मग यूट्यूब पॉलिसीच्या खिलाफ असते, त्याचं उल्लंघन मानलं जाते. आणि म्हणून मग तुम्हाला आता तर नाही मिळत असतील, पण भविष्यात तुम्ही जर असं रोजच चालू ठेवलं तुमच्या व्हिडिओवर टाकणं, 150-200 हॅशटॅग जर तुम्ही टाकत राहिले तर मग तुम्हाला याबद्दल जो मिसलिडिंग मेटाडेटा पॉलिसीचा जो क्लेम आहे तो तुम्हाला मिळू शकतो आणि त्यानंतर तुमचं चॅनलसुद्धा डिलीट होऊ शकतो किंवा मग इतर प्रॉब्लेमही तुमच्या चॅनलवर येऊ शकतात. तर मग आता फक्त हेच नाही तर मग तुम्हाला दुसऱ्याचं जे डिस्क्रिप्शन असते ते सुद्धा तुम्ही कॉपी पेस्ट यावर करू शकत नाही. म्हणजे दुसऱ्याचं डिस्क्रिप्शन तुम्ही घेतलं, कॉपी केली आणि पेस्ट तुमच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये केलं, ते सुद्धा तुम्हाला करता येणार नाही आहे, कारण की ते सुद्धा मिसलिडिंग मेटाडेटाच्या पॉलिसीमध्ये येते. तर या गोष्टीची तुम्ही खबरदारी घ्या. शक्यतो कमी कीवर्ड्स टाका किंवा मग 15 हॅशटॅग तुम्ही टाकू शकता, त्याच्यावर हॅशटॅग तुम्ही जास्तीचे टाकू नका. सुरुवातीला मी जे तुम्हाला चॅनलबद्दल बोललो होतो की त्यांच्या चॅनलवरसुद्धा असेच 200-300 हॅशटॅग ते रेग्युलरली त्यांच्या व्हिडिओवर टाकत असतात, त्यांच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकत होते आणि त्याचमुळे त्यांचं जे चॅनल आहे मिसलिडिंग मेटाडेटाच्या अंतर्गत त्यांचं चॅनल जे आहे ते डिलीट करण्यात आले आणि त्यांची खूप मोठी यूट्यूबची कमाई ही बंद झालेली आहे. तर असं तुमच्यासोबत नको व्हायला म्हणून तुम्ही खबरदारी घ्या. अशा प्रकारचं मिसलिडिंग मेटाडेटा करू नका. सिलेक्टेड जे कीवर्ड्स आहेत ते टाका आणि हॅशटॅग फक्त 15पर्यंतच टाका. आता दुसरे कारण म्हणजे दुसरी एक खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे ते म्हणजे दुसऱ्याचे व्हिडिओ जसेच्या तसेच तुमच्या चॅनलवर टाकणे. तर हे तुम्ही करू नका. खूप महत्त्वाचा हे जे पॉलिसी आहे हे म्हणजे खूपच महत्त्वपूर्ण पॉलिसी आहे आणि यामध्ये तुम्ही असं करू नका. म्हणजे की दुसऱ्याचे जे व्हिडिओज असतात, जे शॉर्ट्स असो किंवा मग व्हिडिओज असतात, ते जसेच्या तसेच तुमच्या चॅनलवर तुम्ही टाकू नका, कारण की मग तुम्हाला रियूज कंटेंट पॉलिसीचा जे नियम आहे त्या नियमानुसार मग तुम्हाला तुमच्या चॅनलवर पैसे कमावता येणार नाही आहे. म्हणजे एक पैसासुद्धा मिळणार नाही. 3 ते 4 महिने त्याला वापस चॅनल कव्हर करायला लागतात. आणि रियूज कंटेंट तुमच्या चॅनलवर आलं तर मग तुम्हाला 3 ते 4 महिने तुमच्या चॅनलवर कमाई करता येणार नाही, चॅनल सुरू राहणार. तुम्ही व्हिडिओसुद्धा टाकू शकता, परंतु तुमची जे अर्निंग असते, तुम्ही जे कमाई करणार तुमच्या व्हिडिओच्या माध्यमातून, ती तुम्हाला मिळणार नाही, ती तुम्हाला होणार नाही. कारण की एक प्रकारे तुमचं जे मॉनिटायझेशन असते तेच बंद होत असते यामध्ये. तर ही एक खूप खतरनाक पॉलिसी आहे रियूज कंटेंट. आणि दुसऱ्याचे व्हिडिओ किंवा शॉर्ट्स तुम्ही तुमच्या चॅनलवर टाकू नाही शकत, तुम्ही घेऊ नाही शकत. हां, एक गोष्ट करू शकता, मग त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जर तुम्ही दुसऱ्याचं कंटेंट घेतलंच किंवा व्हिडिओ घेतला किंवा शॉर्ट्स घेतला तर मग तुम्हाला त्यामध्ये काहीतरी स्वतःचं ॲड करावं लागणार आहे. स्वतःचे जे तुमचे व्हॅल्यू आहे किंवा मग त्यांचा जो तुम्ही शॉर्ट्स घेतला व्हिडिओ, त्यामध्ये तुम्हाला स्वतःलासुद्धा त्यामध्ये व्हिडिओमध्ये प्रेझेंट करावं लागणार आहे, त्या व्हिडिओला एडिट करावं लागणार आहे आणि तुम्हालासुद्धा त्यामध्ये जोडावं लागणार आहे. तुमचीसुद्धा त्यामध्ये काही तुमचा फोटो किंवा मग व्हिडिओ तुमचा किंवा मग तुमचं जे बोलणं आहे ते तुम्हाला त्यामध्ये ॲड करावं लागणार आहे. त्याच वेळेस मग ते ज्या या पॉलिसीच्या खिलाफ जाणार नाही, म्हणजे मग तुम्हाला रियूज कंटेंट येणार नाही आहे. तुम्ही जर व्हिडिओसुद्धा घेतला तरीसुद्धा तुम्हाला तुमची व्हॅल्यू त्यामध्ये टाकावी लागणार आहे आणि त्याचनंतर तुम्हाला हे जे आहे पॉलिसीची जे रियूज कंटेंट आहे हे तुम्हाला येणार नाही आहे. परंतु जसंच तसंच तो व्हिडिओ तुम्ही जर टाकला तुमच्या चॅनलवर तर मग मात्र तुम्हाला रियूज कंटेंट पॉलिसीचा स्ट्राईक येणार आणि तुमचं चॅनल जे आहे त्यावर इन्कम 3 ते 4 महिने तुम्हाला करता येणार नाही, तुमचं मॉनिटायझेशन आहे ते बंद होणार आहे. तर ही गोष्ट लक्षात ठेवा ध्यानपूर्वक. सर्व व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला असेलच आणि यावर ही खबरदारी तुम्हाला घ्यायची आहे, तरच तुमचे जे पैसे आहेत ते रेग्युलरली तुम्हाला येत राहतील. तर ताईंनो, तुम्हाला यूट्यूब संबंधी काही प्रॉब्लेम असेल किंवा काही समस्या असेल, तसेच ॲडसेन्स संबंधित काही समस्या असेल तर तुम्ही मला नक्की कमेंट्स करा, मी तुमच्या समस्येचं निराकरण करणार. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.